नमस्कार मित्रांनो, टी व्ही इंडस्ट्रीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका अभिनेत्रीने वयाच्या तिसाव्या वर्षी आत्महत्या करून स्वतःला संपवून घेतलेलं आहे. चला तर मग बघूया कोण आहे ही अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, टी व्ही इंडस्ट्रीमधील अभिनेत्री शोभिता शिवान्य हिने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. ती फक्त तीस वर्षाची होती. शोभिताने आत्महत्या केली ही बातमी समजताच तिच्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. शोभिता ही हिंदी आणि साऊथ चित्रपट आणि मालिकासृष्टीमधील लोकप्रिय अभिनेत्री होती. शोभिताने अचानक आपलं आयुष्य का संपवलं याचं कारण अद्यापही समोर आलं नाही आहे. दरम्यान पोलीस या घटनेची चौकशी करत आहेत. टीव्ही अभिनेत्री शोभिता ही तिच्या राहत्या घरी हैदराबादमध्ये मृत अवस्थेत सापडली. तीस नोव्हेंबरला रात्री तिने तिचे आयुष्य संपवलं. अभिनेत्रीने इतक्या टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल पोलीस चौकशी करत आहेत. शोभिताने आतापर्यंत मंगला गौरी, गलीपीटा, कृष्णा रुक्मिणी राधेश्याम यांसारख्या दहा लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तर काही चित्रपटांमध्ये सुद्धा ती झळकली होती. अशा अभिनेत्रीने आत्महत्या केल्याने तिच्या चाहत्यांना धक्का बसला असून चित्रपटसृष्टीमध्ये शोक व्यक्त करत आहेत.